MAREGAON WARTA.
भक्तिमय वातावरणात मा दुर्गा देवीचे उत्साहात विसर्जन. विसर्जन पाहण्यासाठी उसळला जनसागर, पोलिसांचा चोख बंदोबस्त. नवरात्रोत्सवाची सांगता भक्तिमय वातावरणात आणि उत्साहाच्या जयघोषात मारेगाव शहरात करण्यात आली. शहरातील विविध मंडळाच्या दुर्गादेवीचे विसर्जन अत्यंत दिमाखदार मिरवणुकीत पार पडले. मारेगाव शहर ढोल, ताशा, बँजो आणि डीजेच्या तालावर दुमदुमले होते. देवीच्या गजराणी आणि जय माता दीच्या जयघोषांनी संपूर्ण वातावरण मंगलमय झाले होते. विसर्जन पाहण्यासाठी शहरातील प्रमुख रस्त्यांवर नागरिकांचा प्रचंड जनसागर उसळला होता. महिला, युवक आणि लहान मुलांनी मोठ्या उत्साहात या मिरवणुकीत सहभाग घेतला. संपूर्ण मिरवणुकीत एकात्मतेचे दर्शन घडले. विसर्जन सोहळा सुरक्षित पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. ठाणेदार श्याम वानखेडे हे स्वतः पोलीस दल आणि होमगार्ड दलासह रस्त्यावर उतरले होते. विसर्जनावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून त्यांनी संपूर्ण परिसरात तगडा बंदोबस्त ठेवला होता. मिरवणुकीचा प्रत्येक टप्पा त्यांनी स्वतः पाहणी करून नियंत्रणात ठेवला. अखेर देवीच्या मूर्तीचे विसर्जन येत्या वर्षी लवकर या या घोषणांसह भक्तिभावाने करण्यात आले. भक्तांच्या डोळ्यात अश्रू आणि ओठांवर जयघोष अशा भावनिक वातावरणात नवरात्रोत्सवाचा समारोप झाला.